मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आज पत्रकार परिषद घेऊन राज्यातल्या नव्या शिक्षण धोरणातल्या Hindi भाषेच्या सक्तीला कडाडून विरोध केला. पहिलीपासून Hindi भाषेची सक्ती नको ही भूमिका Raj Thackeray यांनी याआधी सुद्धा मांडली होती. आजही त्यांनी आपल्या जुन्या पत्रांची आठवण करून देत राज्य सरकारला निर्वाणीचा इशारा दिला. मोदी शहांच्या गुजरातमध्ये Hindi सक्ती नाही, मग महाराष्ट्रात Hindi सक्ती कशासाठी असा सवाल Raj Thackeray यांनी विचारला. शाळा Hindi सक्ती कशा करतात तेच बघतो, आव्हान समजायचं तर आव्हान समजा असा इशाराच Raj Thackeray यांनी दिला. उत्तरेतल्या लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज करायचंय असा आरोप Raj Thackeray यांनी केला.
तुम्ही आमच्या एवढ्या मुलांवर
IAS लॉबीच्या दबावाखाली हा निर्णय घेतला का असा सवाल सुद्धा त्यांनी विचारला.
जे आतापर्यंत शैक्षणिक धोरण होतं की सहावीपासून
या निर्णयाविरोधात महाराष्ट्रातल्या मराठी प्रेमींनी आवाज उठवावा असं आवाहन Raj Thackeray यांनी केलं.
आणि उद्या तुम्ही आज केंद्रीय शैक्षणिक धोरणामध्ये असली कुठची गोष्ट दिलेली नाही आणि त्याच्यामध्ये दिलंय की राज्य सरकारने या गोष्टींचा निर्णय घ्यावा तिकडची संस्कृती पाहून, तिकडच्या गोष्टी पाहून. मग हे राज्य सरकार ही गोष्ट का लागते आहे हे अजूनपर्यंत समजण्याच्या पलीकडे आहे. म्हणजे कुठच्या IAS अधिकाऱ्यांच्या लॉबीचा हा दबाव आहे का? आणि ही त्रिभाषा सूत्र हा फक्त सरकारचा विषय आहे, सरकार ते सरकारमधला विषय आहे, त्याचा शिक्षण धोरणाशी काय संबंध येतो? काहीच संबंध नाही त्या गोष्टींशी. सूत्र हा फक्त सरकारचा विषय आहे, सरकार ते सरकारमधला विषय आहे, त्याचा शिक्षण धोरणाशी काय संबंध येतो? काहीच संबंध नाही त्या गोष्टींशी. उद्या उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, उद्या बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत? मग या बाकीच्या राज्यांमध्ये हे काय होतंय? त्यातली अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Gujarat Council of Educational Research and Training, Gandhinagar, एक गुजरातची Website आहे आणि त्या वेबसाईटवरती पहिलीपासून त्यांनी गुजराती, गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा ठेवल्या, म्हणजे तीन गोष्टी ठेवल्या. मग जर गुजरातमध्ये पण नाही आहे तर तुम्ही महाराष्ट्रात का लादतात? तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे. प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या Hindi कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत असेल, आव्हान म्हणून घ्यावं. नाही, आजपासून सुरू होईल, तुम्ही काउंटडाऊनला जाऊ नका. मला असं वाटतं मी सांगितलेल्या गोष्टींवरती विचार करा.
राजसाहेब, मुळात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा जो दाखला दिला जातोय, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यात सुद्धा सक्तीचा कुठे उल्लेख नाही, सुचवण्यात आलेला आहे.
त्याच्यातही काही नाही आहे, त्याच्यात नाही आहे,
मग मुख्यमंत्री सातत्यानं त्याचा दाखला का देतात या संदर्भात?
खोटं बोलतायत. कारण केंद्र सरकारने ह्याच्यामध्ये सांगितलं, राज्य सरकारने या गोष्टींचा तिथल्या स्थानिक गोष्टींवरचा विचार करून निर्णय घ्यावा. त्याच्यामुळे हा केंद्राचा विषय येत नाही. हे काय चालू आहे मला काही राजकारण मला माहिती नाही आहे.